आजकुच तुफानी फुडी. पुण्याच्या सर्व फ्रेंच फ्राईज प्रेमींनो, आवाज द्या. राष्ट्रीय फ्रेंच फ्राईज डे, जुलै 12, जवळ आलाय आणि तुमच्या आवडत्या खसखसू, चविष्ट बटाट्याच्या फ्राईजचा आनंद घेण्याची ही उत्तम संधी आहे. यावर्षी Amul Happy Treats French fries बरोबर सण साजरा करा. उत्तम दर्जाच्या बटाट्यापासून बनवल्या गेलेल्या या फ्राईज तुमची चव चोखून देतात, तसेच तुमच्या बजेटवरहीचा भार वाढवत नाहीत. Amul Happy Treats versus McCain. पैसे बचत करा. अमूल खूप किफायतशीर आहे. 200 ग्रॅम पॅक फक्त 45 रुपये मध्ये. 425 ग्रॅम पॅक फक्त 90 रुपये मध्ये. जम्बो 750 ग्रॅम पॅक फक्त 155 रुपये मध्ये. मकेनची तुलना करा, त्यांचे 750 ग्रॅम पॅक तब्बल 213 रुपये इतके महागडे आहे. दुप्पट चव, अर्धी किंमत. सोबत न्यू इंद्ररूप मिनी मार्केट येथे खरेदी करण्याचा आनंद घ्या. पुण्यातील ही खास दुकान वर्षानुवर्षे समुदायाची सेवा करत आली आहे. ती स्पर्धात्मक किंमतींमध्ये विविध प्रकारचे किराणा माल उपलब्ध करते. न्यू इंद्ररूप मिनी मार्केट ही तुमची वन स्टॉप किराणा मालाची दुकान का आहे? उच्च गुणवत्ते असलेले उत्पादने. ते विविध प्रकारचे किराणा माल उपलब्ध करतात. सर्व उत्पादने ताजी आणि उच्चतम दर्जाची असल्याची हमी आहे. मैत्रीपूर्ण सेवा. त्यांचे मैत्रीपूर्ण कर्मचारी तुम्हाला हवे असलेले सामान शोधण्यासाठी नेहमी मदत करण्यास उत्सुक असतात. दररोज कमी किंमती. ते सर्व उत्पादनांवर स्पर्धात्मक किंमती देण्यावर विश्वास करतात. स्थानिक आवडता ग्राहक सेवा. पुणे समुदायाचा विश्वासू भाग म्हणून न्यू इंद्ररूप मिनी मार्केट तुमच्या गरजा समजून घेते आणि सर्वोत्तम शॉपिंग अनुभव प्रदान करण्याचा प्रयत्न करते. म्हणून हा राष्ट्रीय French fries day, new Indraroop mini market येथे जा आणि Amul Happy Treats French fries आणि इतर सर्व किराणा मालाच्या गरजा पूर्ण करा. या लक्षात ठेवा. नवीन ऑफर्स आणि किंमतीसाठी न्यू इंद्ररूप मिनी मार्केटला भेट द्या. #NationalFrenchFryDay, Amul French Fries, New Indraroop Mini Market, Pune. Foodie love, best price, grocery shopping made easy.